नमस्कार दर्शक हो, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहत आहात, उस्मानाबाद धाराशिव येथील बसस्थानकाचे काम अंतिम टप्प्यात आलेले आहे, परंतु या कामाकडे वरिष्ठ अधिकारी व महामंडळाचे अभियंता यांचे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. सध्या बसस्थानक हे एका बाजूने सुरू असून दुसऱ्या बाजूकडील मजबूतीकरणाचे काम सुरू आहे, परंतु हे मजबूतीकरणाचे काम फक्त माती टाकून लोलर फिरवणे व पाणी टाकून लोलर फिरवणे असे सुरू आहे. वास्तविक पाहता हे मजबूतीकरण पूर्णपणे होत नसून दगड माती न टाकता फक्त माती आणि तेथे निघालेलाच मुरुम टाकून पिचिंग मजबूतीकरण सुरू आहे. परंतु दगड मोठे टाकून पिचिंग करणे गरजेचे असताना याकडेही पूर्णपणे अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष आहे. आणि विशेष म्हणजे डेपोकडील व प्रशिक्षण विभागाच्या इमारतीसमोरील पिचिंग आणि मजबूतीकरणाचे काम हे जुळवले जात आहे. वास्तविक पाहता हे काम हे रुंदी वाढवून करणे गरजेचे असताना या ठिकाणी एक बस या ठिकाणी लावली असता दुसरी बस येथून या जुळविलेल्या कामामुळे पास होणार नाही, हेही या अधिकाऱ्याच्या लक्षात आलेले दिसून येत नाही. वास्तविक पाहता हे काम प्रशिक्षण ज्या ठिकाणी प्रशिक्षण विभागाची इमारत आहे या ठिकाणी ज्या असलेली बाबळीची झाडे, हे पत्र्याचे मारलेले शेड हे पूर्णपणे काढून या ठिकाणी ही जागा मजबूतीकरण गरजेचे होते, परंतु हे अधिकाऱ्यांनी दुर्लक्षित केल्याचेही या ठिकाणी दिसून. वास्तविक पाहता हे काम सुरू असताना अधिकारी व अभियंता या कामाकडे फिरकल्याचेही दिसून येत नाही. हे जर फिरकले असते तर हे काम व्यवस्थित होताना दिसले असते. असेही हे दुर्लक्षित का करतात याबद्दलही शंका येत आहे. वास्तविक पाहता हे काम रुंदी पुढील डेपोकडील बाजूची रुंदी वाढविल्यास पुढील काळात येणारा अडथळा दूर होईल, हेही लक्षात घेणे अधिकाऱ्यांनी गरजेचे आहे. म्हणून हे काम मजबूत कसे होईल व रुंद कसे होईल व पुढील काळात येणारा अडथळा बस व्यवस्थित वळतील, व्यवस्थित बस पास होतील, प्रवाशांना अडचण होणार नाही याची दक्षता अधिकाऱ्यांनी घेणे गरजेचे वाटते. तरी अधिकाऱ्यांनी याकडे पूर्णपणे लक्ष देऊन भविष्यकाळातील काळजी दूर करणे गरजेचे.